हे भंडारदरा धरण आहे आणि त्याच्या जवळच असणारा हा पाबरगड. जय शिवराय मित्रांनो, मी शिवा आणि आज आपण जाणार आहोत अकोले तालुक्यातील अपरिचित अशा किल्ल्याला म्हणजेच पाबरगडाला. तर खूप दिवसातून आपला व्हिडिओ येतो, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाबरगड हा किल्ला घोटी अकोले रस्त्यावर आहे. तेरुंगण गावातून या ट्रेकला सुरुवात करता येते. भंडारदरा धरण परिसरात असलेला हा किल्ला निसर्गरम्य आहे. हे समोर दिसणार आहे तेरुंगण गाव आणि ह्या गावाशेजारी आपण इथं गाडी पार्क करून इथून पाण्याची टाकी आहे, तर या पाण्याच्या टाकी शेजारूनच आपल्याला गडावरती जायला रस्ता आहे. कळसुबाई पर्वतरांगांमध्ये असलेला हा पाबरगड आकाराने लहान असून त्याची चढाई मध्यम स्वरूपाची असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. याची उंची अंदाजे सुमारे चार हजार चारशे बत्तीस फूट आहे. पाबरगडचा इतिहास फारसा कुणाला माहीत नाही. या गडाचा वापर इतर गड किल्ल्यांवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी असावा असा अंदाज आहे. इथं रस्ता चुकण्याची दाट शक्यता आहे, कारण भरपूर असे पाऊल वाट आहे. बघा, अजून एक इकडे एक वाट जाती, इकडे एक जाती. भरपूर कन्फ्युजन आहे. शक्य झालंच तर एखाद्या गाईडला घेऊन नक्की या.
माझाच फर्स्ट टाईम आहे, गायडन्स करू शकत नाही, सॉरी.
सेकंड टाइम करू शकतो, काही विषय नाही.
हां, सेकंड टाईम नक्की करू शकतो. तर आता जवळजवळ आपण शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेलो आहे. तर हा दिसतोय हा पॅच अतिशय असा सरळ दिसतोय आणि पाठीमागून दिसणारी ती वाट. तर आता एकदम नॉर्मल राहिलं आहे इतकंसं. पंधरा मिनटात आता मी कवर करतोय ते. अरे बापरे, चक्क हा समोर दिसणारा भंडारदरा धरण, तो परिसर, इकडे दिसणारा खुट्टा सुळका आणि ते शेजारी असणारा रतनगड, ते शेजारी असणारी कात्राबाई आणि इकडं कळसुबाई, अलंग मदन आणि कुलंगीची रांग. अरे कसलं एक नंबर आहे. तर हा समोर दिसणारा हा एक पॅच राहिला आहे, तिथं लोखंडी शिड्या बसवण्यात आलेल्या आहे. आपल्याला तो कवर करून वरती गडमाथ्यावर जायचं आहे. ओके, आता थोडासा ड्रिंक टाईम करतो, तर मस्त निसर्गाचा आनंद घेतो. हे बघा निसर्ग, असला भारी परिसर आहे हा भंडारदरा परिसर. ते एकांतात बसून पाणी पण पितो आणि निसर्गाचा आनंद पण घेतो.
एकही माणूस नाही, आपण दोघंच आहे.
ओके, तर इथून एक रस्ता येतोय का बघा जाऊन. हो, तर ही आहे नळीची वाट, थोडी रिस्की आहे पण स्थायिक लोक या वाट्याचा वापर करतात. पर्यटकांनी या वाट्याचा वापर करू नका. आपल्यासाठी सुंदर रस्ता या मार्गे आहे इथून येणारा. तर इथं गावकऱ्यांच्या सहकार्याने रेलिंग बसवण्यात आलेली आहे.
तर पाबरगडाचा हा रस्ता काहीसा रतनगडाची आठवण करून देतो, कारण आपल्या चारही बाजूला कारवी आहे, तर मस्त घनदाट कारवी आहे. आता वातावरण थोडं वेगळं आहे, उन्हाळा आहे म्हणून पाला वाळलेला दिसतो. एकदा पावसाळ्यात या, नक्की भारी वाटेल, मस्त वातावरण आहे. हे पाहू शकता तुम्ही. पाबरगडावर पाहण्यासाठी दोन गुहा आहेत. एका गुहेत मुक्कामाची सोय करता येऊ शकते, तर एका गुहेत पिण्याची पाण्याची सोय आहे. तसेच गडावर पाण्याचे हौद आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भैरवनाथाचे मंदिर आहे, जे स्थानिक लोकांचे कुलदैवत आहे. तर हा एक कढीपत्ता जो आपण त्याला रान कढीपत्ता म्हणू शकतो. असला डार्क वास आहे त्याचा. बघा, पाहू शकता इकडे भरपूर झाडी आहे. तर आता आपण दुसऱ्या लोखंडी शिडीच्या पॅचमध्ये येऊन थांबलेलो आहे. तर ही शिडी पार करून गेला तर आपल्याला गड माथा लागतो, पण त्याच्या आधी आपल्याला इकडे एक मार्ग जातो, त्या मार्गाने आपल्याला पुढे जायचं आहे. तर नक्की काय बघूया आपण. ओके, तर इथे एक गुफा आहे आणि त्या गुफेला नाव दिलं आहे पर्यटन निवासी गुफा. ठीक आहे, तर
कॅम्पिंग करू शकतो.
तर इथं तुम्ही कॅम्पिंग करू शकता. स्वतःची टेंट असाल तर, नसाल तरी काय अडचण नाही. तर इथं चूल वगैरे मांडलेली आहे. तर इथे बैठक व्यवस्था, पाण्याची टाकी आणि भरपूर मोठा अशी ही गुफा. तर इथं तुम्ही आरामशीर कॅम्पिंग करू शकता. इथे टेंट लावायला भरपूर मोठी जागा आहे. थोडं अस्वच्छता आहे, पण तुम्ही इथं आरामशीर राहू शकता. आणि गुफा पण पाहू शकता भरपूर अशी मोठी आहे. तर इथं पाण्याची पण सोय आहे. पाणी शुद्ध आहे, पण थोडं राहिलेलं आहे, म्हणजे पाणी संपलं तर जमा आहे आता. आणि इकडे पाहू शकता तुम्ही भरपूर मोठी अशी गुफा आहे. तर आम्ही बऱ्यापैकी आता उभं राहून फिरू शकतो, जितकी मोठी गुफा आहे पाहू शकता तुम्ही. तुम्ही आरामशीर इथं टेंट लावून राहू शकता. तर हा रस्ता कुठपर्यंत जातो आपण जाऊन बघूया, किंवा हा एक रस्ता खालून वरती येण्यासाठी असावा.
तर इकडं पण भरपूर मोठी गुफा आहे. तर त्या गुफेत जाऊन बघूया. तर या गुफेमध्ये पाणी पण भरपूर आहे. तुम्हाला पिण्यासाठी जर सोय नसेल झाली तर तुम्ही तर सोय करू शकता, कारण हे पिण्याजोगतं पाणी आहे. आणि गुफेमध्येच इथं अगरबत्ती पण लावलेली आहे. म्हणजे इथं देवाचे काहीतरी पूजा वगैरे किंवा नैवेद्य वगैरे शिजवण्याचं काम इथं केलेलं दिसतंय. आणि पाणी पाहू शकता, एकदम शुद्ध पाणी आहे. आपण पाण्याच्या जरा जवळ जाऊन बघूया. तर हे बघा शकता, अतिशय शुद्ध असं पाणी आहे. हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे पिण्याची पाण्याची सोय तुम्ही आरामशीर इथं करू शकता. पाणी पाहू शकता, अतिशय शुद्ध पाणी आहे. गडमाथ्यावरून आपल्याला कळसुबाई, अलंग, मदन, कुलन, रतनगड, खुट्टा सुळका, विश्रामगड, औंढा असे अनेक गड सहज दिसून येतात. तसेच भंडारदरा धरण परिसर पूर्णपणे दिसून येते. पाबरगडाच्या शेवटची शिडी पाबरगडाच्या शेवटच्या शिडीला चढतो आम्ही आणि थोड्याच वेळात आम्ही आता गडमाथ्यावर पोहोचू. आणि गडमाथ्यावर गेल्यानंतर आम्ही तुम्हाला चारी बाजू व्ह्यू दाखवणार आहे. त्याच्यावर तुम्ही अंदाज करू शकता की आपण नक्की कुठं आहे. तर इथं कातळ कोरीव पाण्याचं टाक आहे. तर या गडाचा इतिहास कोणालाही माहीत नसावा, कारण याची कुठेही काही नोंद नाही. तर अजून आपल्या इकडे पाण्याचे टाके दिसले नाही, पाहू शकता तुम्ही. त्याच्यात पण पाण्याची सोय आहे, मात्र ते पाणी थोडं खराब झाल्या कारणाने तिथं माकडं किंवा पक्ष्यांसाठी ते पाण्याचा वापर होत असावा. चला, चांगली गोष्ट आहे, सजीवसृष्टीसाठी काहीतरी सोय आहे.
तर फायनली आम्ही आता गडमाथ्यावर येऊन पोहोचलो आहेत. आणि गडमाथ्यावर समोर आल्यानंतर आपल्या समोरच एक भैरवनाथाची वल्लेड अशी मूर्ती दिसते, गणेशाची मूर्ती, आणि आजूबाजूला आहे काही पाण्याचे कुंड. तर ते पाण्याचे कुंड हे पिण्याचं पाण्यासाठी वापरण्यात येत असावा. असा काय वरचा नजारा. इथं समोर जाऊन एक पाण्याचं टाकं दिसतंय. आणि आपण आता फायनली इथं गडमाथ्यावर पोहोचलेलो आहेत. तर इथं पण एक दैवत आहे, तर काय आहे माहीत नाही आणि फक्त स्थानिक लोकांनाच माहीत असावा. आम्हाला तर ते काय नक्की सांगू शकत नाही. पुन्हा जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इकडे पण पाण्याचे टाके आहेत. तर पाठीमागच्या बाजूला काही पाण्याचे टाके आहेत. तर आत्ता आपण आहोत पाबरगडच्या गडमाथेवरती आणि गडमाथेवरून आपल्याला काही गड किल्ले दिसू राहिलेत. तर ही डोंगररांग आता जसं मला जेवढं माहिती तेवढं सांगतो. इथं समोर दिसणारे कात्राबाई, त्याच्यानंतर इथं दिसणाऱ्या हे रतनगड, ते शेजारी आहे तो खोटा सुख आणि खाली आहे रतनवाडी. तर त्याच्या व्यतिरिक्त आपण इकडे पाहू शकता तर इकडं हा ई एम केचे डोंगररांग म्हणजे लंगमदन आणि कुलंग, आणि ते शेजारी साकेरा, आणि ही आहे इथं असणारी ही कळसुबाई. तर इकडं आपल्याला दिसतोय तो पट्टा किल्ला आणि त्याच्या शेजारी एकदम धुकट धुकट दिसतंय त्याला आपल्याला औंढा किल्ला. इकडं पिंपळगाव नाकविंदा आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला इकडं समोर दिसतंय तो राजूर परिसर आणि ह्या सर्वांच्या व्यतिरिक्त आपल्याला दिसतोय तर भंडारदरा धरण परिसर, हे पाहू शकता तुम्ही. तर पाबरगडचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र.